न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अहिल्यानगरच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई vikhe पाटील यांनी सावळीविहिर येथील भवानी मातेचे दर्शन घेतलंय. याप्रसंगी त्यांच्या हस्ते भवानी मातेची आरती करण्यात आली. यावेळी माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते अशोकराव जमदडे, सरपंच सौ क्षीरसागर मॅडम, पत्रकार राजेंद्र दुनबळे, सुधीर जमदडे, जिजाबा आगलावे, जय भवानी मित्रमंडळाचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते. देवीच्या आरतीनंतर सावळीविहिर ग्रामस्थांच्या वतीने आणि मंदिर व्यवस्थापनाकडून सौ शालिनीताई vikhe पाटील यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आहे.
विश्वे देवा सभासदैति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि.
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.